आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक मोटरसायकल चोरीस गेल्याच्या घटना घडल्या होत्या. त्याबाबत पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल होते. नमूद मोटरसायकल चोरणाऱ्या टोळीला पकडून नमूद गुन्हे उघड करणे याचे पोलिसांपुढे आव्हान निर्माण झाले होते. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी सदर मोटरसायकलचे गुन्हे उघड करण्यासंदर्भात पोलीस निरीक्षक विकास पाटील यांना सूचना देऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पथके स्थापन केली होती. पोलिसांच्या पथकानं घटनास्थळाला व्हिजिट करून बारकाईने पाहणी करून गोपनीय माहिती काढली असता गोपनीय सूत्रांद्वारे माहिती समजली की आरोपी दिनेश रणवीर, वयवर्ष 23, व्यवसाय मजुरी, राहणार पाचदा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड यानं त्याच्या इतर साथीदारांसह विविध भागातून मोटरसायकल चोरी केला असून चोरी केलेल्या मोटरसायकल कमी किमतीमध्ये विक्री केल्या आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाल्याच्या अनुषंगानं पोलीस पथकानं आरोपीचा शोध घेऊन दिनेश रणवीर, राहणार पाचोदा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने त्याचे साथीदारासह मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून एकूण 20 मोटरसायकल, किंमत 11,90,000 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण येथे अटक केली आहे. नमूद आरोपीने नांदेड, यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा मोटरसायकल चोरी केल्या. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस उपनिरीक्षक विक्रम विदुबोणे, पोलीस अंमलदार सुनील अंभोरे, लिंबाजी वावळे, प्रेम चव्हाण, किशोर सावंत, महादू शिंदे, विशाल खंडागळे, निरंजन नलवार, दत्ता नागरे, शेख इरफान यांनी केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुदुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.